हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत गौरी आगमनाची सोपी पद्धत, जी परंपरेने आपल्या घरी केली जाते. सर्वप्रथम गौरींच्या आगमनासाठी जमिनीवर पावले उमटवली जातात. यामागचा अर्थ असा की आपल्या घरी देवीचे मंगलमय पाऊल पडावे. कलश सजावटीसाठी फुलांचे हार, अक्षता, हळदी कुंकू, दिवा आणि अगरबत्ती लावून सजावट केली जाते. हा सजवलेला कलश गौरी पूजनासाठी ठेवला जातो. तर अशा पद्धतीने आपण गौरीसाठी कलश सजवला. हा कलश म्हणजे पवित्रता, समृद्धी आणि देवीचं मंगल आगमन ह्याचं प्रतीक आहे. यानंतर घरातील तुळशीसमोर गौरीची पूजा केली जाते. तुळशी ही पवित्रतेचं व घरातील शुभतेचं प्रतीक आहे. गौरी म्हणजे महालक्ष्मीचं रूप. Ganpati बाप्पा आल्यावर दोन तीन दिवसांनी गौराई घरात येतात. गौराई म्हणजे समृद्धी, आनंद आणि सौभाग्याचं प्रतीक. गौराईंची पूजा हा मुख्यत्वे महिलांचा सण आहे. सर्व सुहासिनी मिळून ओटी भरतात, नवस करतात. गौराईंसाठी खास पदार्थ बनवले जातात. पुरणपोळी, लाडू, उकडलेली भाजी, तांदळाचे पदार्थ. संध्याकाळी आरती केली जाते आणि सगळं घर मंगलमय वातावरणाने भरून जातं. घरातील सुहासिनी स्त्रिया औक्षण करून गौराईंचं स्वागत करतात. हळदी कुंकवाने आणि आरतीने घरभर मंगलमय वातावरण तयार होतं. हा सण तीन दिवस चालतो. पहिला दिवस गौराईंचं आगमन, दुसरा दिवस गौराईंचं पूजन आणि तिसरा दिवस म्हणजे गौराईंचं विसर्जन. गौरी सण हा फक्त पूजा नसून स्त्री शक्ती, मातृत्व आणि आनंदाचा उत्सव आहे. Ganpati बाप्पांच्या उपस्थित वाद्यनिनाद, गजर आणि भक्तिभावाने गौरींना घरात आणलं जातं. गौराई दार ओलांडतात तेव्हा असं मानलं जातं की देवीचं पावन चरण आपल्या घरात पाऊल ठेवत आहे. गौराई घरात येताना महिला वर्ग आरती करून त्यांचं औक्षण करतो. शंखनाद, घंटानाद आणि गजरात घरभर भक्तिभावाचं वातावरण तयार होतं.
फुलांचा वर्षाव करून गौराईंना आनंदात घरामध्ये घेतलं जातं. गौरी या महालक्ष्मीचं स्वरूप मानल्या जातात. गौरी घरात येताना प्रत्येक पावलाबरोबर ऐश्वर, समृद्धी, सौंदर्य, मातृत्व घेऊन येतात. गणेश उत्सवाच्या काळात गणरायासोबत आगमन करतात माता गौरी. समृद्धी, ऐश्वर आणि सौभाग्य यांचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या या देवींचं आगमन आपल्या घरामध्ये अपार आनंद घेऊन येतात. देवी गौरी म्हणजे सौंदर्य, कोमलता आणि भक्तिप्रेमाची प्रतिमा. ती शांत, भक्तिभावपूर्ण आणि मनोहर रूपाची आहे. तिचा चेहरा तेजस्वी, हसरे आणि उजळणारे आहे, जणू सूर्याची पहाट आपल्या किरणांनी सर्वत्र आनंद पसरवत आहे. गौराई बसवल्यावर त्यांना नवीन साडी, चोळी, दागिने, फुलं, हार यांनी सजवलं जातं. देवी गौरीचं आगमन ही फक्त पूजा नाही, तर घरातील प्रेम, संस्कार आणि समृद्धी यांचा संदेश देखील आहे. तिच्या कृपेने आपले घर आनंद, सुख आणि सौभाग्याने भरलेले राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद आणि शुभ Gouripujan.